नमस्कार, मराठमोळ्या यूट्यूब चॅनेलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे मऊ लुसलुशीत प्रवासात नेण्यासारखे 3 ते 4 दिवस टिकणारे असे मेथीचे पराठे कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी मेथी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे, त्याची पानं काढून घेतलेली आहेत व नितळत एका चाळणीमध्ये ठेवलेली आहे. एका चाळणीत मी नितळण्यासाठी ठेवलेलं आहे, यातलं पूर्ण पाणी निघण्यासाठी. ही मेथी आपण नंतर बारीक चिरून घ्यायची आहे. त्यासाठी आपण आता तयारी करून घेऊया. मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या आपण मोडून मिक्सरमध्ये घालायच्या आहेत, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत. त्या हिरव्या मिरच्या 3 घेतल्या आहेत. आलं मी 1 इंच आलं घेतलं आहे आणि लसणाच्या एक 7-8 पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे पेस्ट. जिरं 1 चमचा घातला आहे मी त्याच्यामध्ये. थोडंसं पाणी घालून केलं तरी चालेल. हे बघा, मी असं बारीक पाणी घातलं आहे मी थोडं. तसंच वाटलं तर पण चालते, पण ते जरा मोठं मोठं होतं आहे. आपलं पूर्ण बारीक पेस्ट केली की पराठेमध्ये छान लागते ते. आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बाऊलने 2 बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक छोटी वाटी मी बेसन पीठ घातलेलं आहे, त्यामुळे पराठ्याला एक छान टेस्ट येते. आता आपण त्याच्यामध्ये हळद 1 चमचा घालायचा आहे, 1 चमचा हळद घालूया आपण. ओवा 1 चमचा घालते मी त्याच्यात, ओव्यामुळे एक खमंगपणा येतोय पराठ्याला. हिंग घालते मी चिमटभर आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतले मी, ती मी त्यामध्ये थोडी पेस्ट ॲड करते. लाल तिखट 1 चमचा घालते मी, तुमच्याकडे बेडगी मिरची असली तरी पण तुम्ही घालू शकता. मी माझी लसणाची चटणी मी तीच घातलेली आहे त्याच्यामध्ये. मीठ चवीनुसार आपण घालायचं आहे याच्यामध्ये. 1 चमचा मी मीठ घालते याच्यामध्ये. आता आपण तेल 1-2 चमचे त्याच्यात घालायचे, त्यामुळं आपले पराठे असे मऊ लुसलुशीत छान होतात आणि टिकतात पण. प्रवासामध्ये न्यायचं तर 3 ते 4 दिवस आरामात हे पराठे राहू शकतात. आता हे छान आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, छान ते त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. आता बाजारामध्ये मेथी खूप येते आणि ह्या दिवसात मेथी तशी वर्षभर मिळते, पण ह्या दिवसातली मेथीची चव जरा वेगळीच असते. भरपूर बाजारामध्ये मेथी आलेली असते, त्यामुळे आत्ताचे केलेले पराठेची चव वेगळीच येते. आता आपण हे बारीक करून ठेवलेले आलं लसूण मिरचीची पेस्ट त्याच्यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे अनेकदा छान मळून घेऊया.
हे पहिल्यांदा चांगलं एकजीव सगळं करून घ्यायचं व्यवस्थित, चांगलं मुरलं पाहिजे त्याच्यामध्ये. आपण आता ही बारीक चिरून घेतलेली मेथी आहे, मी त्याच बाउलनं 2 वाटी मेथी आहे माझी, ह्याच बाउलनं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी मेथी आहे ही, बारीक चिरून घेतलेली आहे मी. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव अशी मेथी त्याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे, चांगली मऊ होऊपर्यंत चांगलं पीठ असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पाणी लगेच घालायचं नाही, कारण मेथीमध्ये ऑलरेडी थोडं मॉइश्चर असते, लागलं तर थोडं थोडं पाणी घालत जायचं आपण, एकदम पाणी घालायचं नाही. आणि पीठ असं घटसरच मळायचं आहे. मी असं घटसर पीठ मळून घेतलं आहे. आपण ह्याच्यामध्ये आता तीळ घालायचे आहेत, थंडीचे दिवस आहेत त्यामुळं तीळ हे घालायलाच पाहिजेत. तिळामुळं त्याला एक वेगळी चव येते, खूपच छान अशी टेस्टी मस्त असे आपले पराठे तयार होतात. प्रवासात तर खाण्यासाठी एकदम उत्तम, घरचं काहीतरी खाणं प्रवासात असावं असं आपल्याला नेहमी वाटतं, तर असे पराठे करून नेला तरी पण छान होते. पीठ हे चांगलं मर्दून घ्यायचं, थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे त्याला आणि एक 15-20 मिनटासाठी कमीत कमी झाकून ठेवायचं. माझी 15-20 मिनटं झालेले आहेत, पीठ छानच असं भिजलेलं आहे बघा किती मऊ असं झालेलं आहे आणि एकदम असं पातळपणे असं घटसर असं मी मळलेलं आहे पीठ. आता आपण ह्याचे गोळे तयार करून घेऊया. आता मी त्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आपण वापरायचं, त्यामुळे कसं आपले पराठे छान होतात. तांदळाच्या पिठामुळं काय होतं, पान लाटताना असं पान व्यवस्थित सरकलं जाते, चिकटत नाही ते, भरभर पात लाटता येते व्यवस्थित. मी 6 ते 7 गोळे करून घेतलेले आहेत एक साईजचे. आता आपण ते लाटून घेऊया. तांदळाची पिठी मी लावून घेते त्याला. आता छान आपण असं हे लाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं पिठीमुळं कसं भरभर भरभर सरकलं जातंय, खाली चिकटत नाही आहे. तांदळाची पिठी आपण पोळी वगैरे लाटता पण तांदळाची पिठी वापरली तर पण आपल्या पोळ्या पटपट सरकतात, चिकटत नाहीत खाली. हे आपण असे जरी भाजले तरी पण चालते. जर आपण प्रवासात आपण नेणार असलो, एकसारखे आपल्याला पाहिजे असले तर आपण एक साईजचं असं टोपण घेऊन त्या मापानं आपण असं हे उतरून घेऊन जर गोल आकार एकसारखा केला तरी पण चालतोय. मी असं टोपणाच्या साहित्यानं असं मी कट करून घेतलेलं आहे आणि एकसारखे असे गोल मी पराठे बनवून घेते. आता बाकीचे पण सगळे उरलेले पराठे पण बनवून घेते मी 6-7 आणि मग आपण एकदम ते भाजण्यासाठी घेऊया. आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर. गॅस थोडा मोठाच ठेवायचा आहे. तेल लावून घेतले मी तव्याला आणि आता मी पराठे भाजून घेते.
छान खमंग असे पराठे भाजून घ्यायचे, त्याला तेल लावायचं. तूप लावलं तरी पण चालतं आहे. प्रवासात न्यायचं असलं तर तेल लावलेलं चांगलं, 4 दिवस तुपाचा वास वगैरे येऊ शकतो, त्यामुळे तेल लावून नेलेले चांगले पराठे. असे छान असे भाजून घ्यायचे खरपूस पराठे. माझी रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व अशा वेगवेगळ्या रेसिपी पाहत राहा. पराठा छान भाजून झालेला आहे. असे मी सगळे पराठे भाजून घेते आता चांगले. पूर्ण भाजून झाला की पराठा आपण गार होऊ द्यायचा. एक 2-3 तास गार होऊन मगच हे डब्यात भरून ठेवायचे. 3 ते 4 दिवस हे पराठे छान राहतात. आपण प्रवासात वगैरे पण हे नेऊ शकतो. अशा पद्धतीने मी हे सगळे पराठे आता भाजून घेते. काय माझे सगळे पराठे तयार झालेले आहेत आणि अगदी एकदम मऊ लुसलुशीत बघा, एकदम मऊ झालेले आहेत. खायला पण खूपच टेस्टी. ह्याच्यामध्ये तीळ घातले, तिळामुळे तर एक वेगळीच चव येते. थंडीचे दिवस आहेत त्यामुळं तिळाचं पण खाणं अशा पद्धतीनं होतं. चला तर मग कशी वाटली माझी रेसिपी हे मला नक्की सांगा. हेल्दी राहा, हेल्दी खा. नमस्कार.